निकृष्ट जेवण मिळालं तर तक्रार करावी, कायदा हातात घेणं योग्य नाही, आमदार इद्रिस नायकवाडी. शिळं आणि निकृष्ट जेवण दिल्याच्या कारणावरून आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवास कॅन्टीनमध्ये राडा केल्याची घटना घडली. आमदार वसतिगृहात शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांना कॅन्टीन ऑपरेटरला मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली आहे. आमदार गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमधून जेवण मागवलं. खराब डाळ आणि भात देण्यात आल्याने त्यांनी बिल काउंटरवर बसलेल्या ऑपरेटरच्या कानशिलात देखील लगावली होती आणि याबाबत आज पत्रकारांनी आमदार इद्रिसभाई नायकवाडी यांची प्रतिक्रिया घेतली. निकृष्ट जेवण मिळालं तर संबंधित विभागाकडे तक्रार करावी, मारहाणीचे समर्थन करणार नाही, कायदा हातात घेणं योग्य नाही, अशी प्रतिक्रिया आज आमदार इद्रिसभाई नायकवाडी यांनी दिली आहे.
कुणी कुठल्या धर्मात जन्मावं हे त्याच्या हातात नसतं, पण जन्मल्यानंतर मी अमुक या धर्माचा आहे हे म्हणायला काही कोणाची हरकत असण्याचं कारण नाही. जसं हिंदू धर्मात जन्मला तर त्याला म्हणायचं पूर्ण अधिकार आहे की मी हिंदू आहे, पण असं म्हणण्याची आवश्यकता नाही. तो जन्मजात हिंदू असल्यामुळे लोक त्याला ओळखतात हा हिंदू आहे म्हणून. मग असं हिंदू असताना किंवा एखादा मुस्लिम असताना त्यांना आज का अशी गरज भासली आहे की मी हिंदू आहे म्हणून बोर्ड लावावा लागतो किंवा असं दाखवावं लागतं? त्यामुळं आत्ताच अशी गरज का भासली? यामुळं यांच्या या सगळ्या विचारावर आणि ह्या कृतीवर, नियतीवर निश्चितपणानं शंका घेण्यास्पद वातावरण निर्माण झालेलं आहे. नाही, मला नक्की त्या प्रकरणाचं माहिती नाही. म्हणजे आमदार निवासमध्ये मी ऐकलं की आज आमदार निवासचं कॅन्टीन बंद आहे म्हटल्यावर मला कळालं की काल अशी अशी घटना घडलेली आहे. ठीक आहे, निकृष्ट दर्जाचं जेवण असेल तर त्यासाठी संबंधित ऑथॉरिटी आहे, त्यांच्याकडे आपण तक्रार करून ते काय असेल ते करू शकतो. परंतु कर्मचाऱ्यांना मारहाण करणं हे काही समर्थनीय नाही आहे निश्चितपणानं. आणि त्यामुळं व्यवस्था व्यवस्थित असणं ही एक अलहदा गोष्ट आहे आणि त्याच्या तक्रारी करणं हे एक अलहदा गोष्ट आहे, पण कायदा हातात घेणं हे काही योग्य नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.